तर पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी येते, वर्ल्ड कपसाठी आणखी 3 महिने आहेत. vinod rai यांची बीसीसीआय बैठकीनंतर प्रतिक्रिया. आताची सगळ्यात मोठी बातमी, सरकारसोबत चर्चा करून अंतिम निर्णय घेऊ असं ते म्हणतायत. सरकार घेईल तो निर्णय मान्य असेल असं देखील रॉय यांनी म्हटलंय. आयपीएलचा सोहळा रद्द होण्याची शक्यता, खर्च शहीदांच्या कुटुंबियांना जाणार असं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी, आयपीएलचा सोहळा रद्द आणि खर्च हा शहीदांच्या कुटुंबियांना दिला जाईल. तसंच वर्ल्ड कपसाठी अजूनही 3 महिने बाकी असल्याचं त्यांनी म्हटलं. सरकार जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असं स्पष्ट केलेलं आहे. यात आपल्याला माहिती आहे, पाकिस्तानला त्याच्याबरोबर कुठचीही क्रिकेटची मॅच ही खेळायची नाही असं सातत्यानं सांगितलं जात होतं. राजनाथ सिंग यांनी देखील तसं वक्तव्य केलं होतं आणि त्यावर vinod rai यांनी बीसीसीआय बैठकीनंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. सरकारसोबत चर्चा करून अंतिम निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटलं. आणि थेट जाऊया आता दिल्लीला. विनोद राठोड माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. विनोद, आताची मोठी बातमी आहे, सरकारकडनं सातत्यानं सांगितलं जात होतं, मात्र bcci देखील या बाबतीत पॉझिटिव्ह आहे. काय अधिकची माहिती?
वैभव, आज जेव्हा सकाळपासून बैठक सुरू होती आणि या बैठकीमध्ये vinod rai चेअरमॅन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये गृह मंत्रालयाचे आणि विदेश मंत्रालयाचे 2 अधिकारी, त्याचबरोबर COAचे 3 अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये मुख्यतः 2-3 निर्णय झाले आहेत, त्यांनी त्याबाबतची सूचनाही केली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्याला माहीत आहे की गेल्या अनेक दिवसापासून Bharat Pakistan cricket world cup सोबत एकत्र खेळणार नाही याबाबत चर्चा होती, परंतु त्या चर्चेला आणखी 3 महिने वेळ असल्याचं सांगून vinod rai यांनी म्हटलंय की भारत सरकार जो अंतिम निर्णय घेतील त्यावरच आम्ही हा प्रस्ताव मान्य करू. परंतु या बैठकीमध्ये भारत सरकारला एक त्याबाबतचं म्हणजे क्रिकेट वर्ल्ड कप खेळणार की नाही याबाबतचा आम्ही एक प्रस्ताव पाठवला आहे आणि या प्रस्ताव लेखी स्वरूपात पाठवला असल्याची त्यांनी माहिती दिली. त्यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे की IPL मध्ये जो सोहळा होतो तो रद्द करून त्या आयपीएल सोहळ्याला होणारा जो खर्च आहे तो शहीद कुटुंबांना देण्याचा यामध्ये निर्णय झाला आहे. तर एकंदरीत Bharat Pakistan cricket world cup होणार काय आणि त्यासाठी जे काही निर्णय घेतील ते भारत सरकारकडून घेतील आणि त्या अनुषंगाने भारत बाबतची जी भूमिका आहे ती आपण आयसीसी यांना थेट बीसीसीआय यांना कळवू आणि जे भारत सरकारसोबत मॅच खेळायची आहे, भारत सरकार जो निर्णय घेईल मॅच खेळण्याच्या बाबतचा तो अंतिम निर्णय असेल. परंतु आम्ही जो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जो प्रस्ताव आम्ही पाठवला आहे तोही प्रस्ताव यामध्ये महत्त्वाचा असल्याचं vinod rai यांनी सांगितलं आहे. तर एकंदरीत आजची जी बैठक झाली आहे या बैठकीमध्ये आपल्याला आणखी 3 महिने वाट बघावी लागेल, कारण वर्ल्ड कपमध्ये जो भारत पाकिस्तानची जी क्रिकेट मॅच होणार आहे त्याबाबतचा जो अंतिम निकाल आहे त्यासाठी वाट पाहणार आहे, कारण भारत सरकार याबाबत काय भूमिका घेते. परंतु आज मात्र या बैठकीमध्ये भारत सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याचं काम केलं आहे अशी माहिती vinod rai यांनी दिली आहे. त्याचबरोबर IPL मध्ये जो सोहळा होतो त्यामध्ये तो रद्द करून त्याबाबतचे जे सर्व पैसे आहे ते शहीद कुटुंबांना देण्यात येणार आहे. तर एकंदरीत आज जी बैठक पार पडली त्या फार महत्त्वाची होती आणि BCCIला याबाबतचे सर्व प्रस्ताव ते लेखी स्वरूपात कळवतील आणि खास करून vinod rai यांनी याबाबतची एक खास कल्पना मांडली. त्यांनी असं म्हटलं आहे की भारतीय सैनिकांना जे मदत व्हायला पाहिजे ते भारतीय सैनिकांना मदत या क्रिकेटच्या माध्यमातून करण्यात जाणार आहे.
नक्कीच
आणि त्याचबरोबर भारत पाक जी मॅच आहे त्या दरम्यान भारतीय खेळाडूंची सुरक्षेची व्यवस्था हे बीसीसीआयला करावं लागेल आणि त्याबाबतचं खास करून त्यांनी म्हटलं आहे की जे दहशतवाद पाळतं त्या देशासोबत भारत जेव्हा मॅच खेळतं त्याबाबतचं हे संपूर्ण जी काही सुरक्षा.
नक्कीच नक्कीच विनोद, राईट. दहशतवादाची फॅक्टरी असलेल्या अशा देशाबरोबर आपण खेळणार नाही.